नमस्कार. अमरावती लोकसभेची निवडणूक वेगळ्याच वळणावर पोहोचली असून येथे भाजपच्या उमेदवार नवनीत राणा आणि प्रहार संघटनेचे आमदार बच्चू कडू यांच्यातील संघर्ष भडकू लागला आहे. बच्चू कडू यांनी राणा यांच्या विरोधात आपला उमेदवार देखील दिला आहे. काही झाले तरी नवनीत राणा यांचा पराभव करणारच, असा निर्धार बच्चू कडू यांनी व्यक्त केला आहे आणि यासाठी त्यांचे कार्यकर्ते देखील आक्रमक झाले आहेत. अशा परिस्थितीत आमदार बच्चू कडू यांना थेट जीवे मारण्याची धमकी देण्यात आली आहे. त्यामुळे कार्यकर्ते अधिकच खवळले आहेत. जास्त उडउड करू नको, तुलाही केजरीवाल सारखं जेलमध्ये टाकू नाहीतर उडवून टाकू, अशी चिठ्ठी लिहून बच्चू कडू यांना धमकी देण्यात आली. विशेष म्हणजे भाषणासाठी जाताना त्यांना गर्दीतून कोणीतरी ही चिठ्ठी दिली. ही चिठ्ठी वाचून पाहिली असता सदरची धमकी देण्यात आलेली आहे हे लक्षात आलं. याचा उल्लेख बच्चू कडू यांनी आपल्या भाषणात देखील केला आणि आपण कुणाला घाबरत नसल्याचं देखील त्यांनी म्हटलं आहे. या प्रकरणी सिटी कोतवाली पोलिसात तक्रार दाखल करण्यात आली आहे. भारतीय जनता पक्षाकडून उमेदवारी जाहीर झाल्यानंतर नवनीत राणा यांनी महायुतीतील नेत्यांनी आपल्याला मदत करावी अशी विनंती केली होती. त्यावर बच्चू कडू यांनी स्पष्ट नकार दिला आहे. महायुतीच्या नेत्यांनीही बच्चू कडू यांना राणांना मदत करावी असं सांगितलं होतं, पण अमरावती सोडून राज्यातील इतर सर्व ठिकाणी चर्चा होऊ शकते असं सांगत बच्चू कडू यांनी या ठिकाणी माघार घेणार नसल्याचं सांगितलं आहे. त्यानंतर आता थेट त्यांना उडवण्याची धमकी देण्यात आली आहे. या धमकीमुळे तर कार्यकर्ते अधिकच खवळले, संतापलेले असून राणा यांच्या विरोधात जोमानं कामाला लागले आहेत. बच्चू कडू आपल्या भाषणात काय म्हणाले पहा.
हम डरते नहीं, हम डरते नहीं. जो डराते हैं उसको डराते हैं हम. तानाशाही नहीं चलेगी. आम्ही यांचे गुलाम होऊ शकतोय आणि म्हणून विधानसभेत डर काढतो आम्ही, लाज लज्जा सगळी काढतोय आम्ही. आम्हाला भीती नाही आहे. काल एक चिठ्ठी आली, पण जास्त वाजान तर अंदर जान, उखडून फेकन. म्हणजे त्या बापाले पाठवून दे, त्याला आजा गिजा कोण असन. 350 गुन्हे आहे बच्चू कडूवर, दिव्यांगासाठी आणि शेतकऱ्यासाठी 350. 4 महिने जेलात काढल्या बच्चू कडू. 115 वेळा रक्तदान केलाय बच्चू कडू. आला आणि दुपट्टा घातला, नेता झाला नाही, कार्यकर्त्याची औलाद आहो आम्ही, नेत्याची नाही आहे. हटा सावन की घटा साले को.
मित्रांनो, आपण अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर आत्ता करा. जाता जाता एक लाईक अवश्य करा. धन्यवाद. पुन्हा भेटूच, तोपर्यंत नमस्कार.